आता आपण म्हणते पावसाळ्यात कांदा येत नाही, पण निश्चितच जर केरन टेक्नॉलॉजी वापरली तर 100% पावसाळ्यामध्ये सुद्धा कांदा येऊ शकतो. आपल्याला आता येत्या थोड्याच दिवसात हा कांदा निघल, तर आपण रेट चांगले आहेत यावर्षी. तर केरन टेक्नॉलॉजी वापरल्यामुळे आपण खूप खूप समाधानी आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही पण केरन टेक्नॉलॉजीचा अनुभव घ्यावा ही माझी इच्छा आहे. प्रत्येक पिकाला ऑल क्रॉपसाठी आपण केरन टेक्नॉलॉजी वापरू शकतो. जैविक प्रोडक्ट हे जास्त मातीवर काम करते आणि पिकाची रोगप्रतिकारशक्ती खूप वाढवते. कुठल्याही वातावरणात पीक एकदम तंदुरुस्त राहते. तुम्हीसुद्धा केरन टेक्नॉलॉजीचा अनुभव घ्यावा. बऱ्याचशा शेतकऱ्यांनी मागं उन्हाळ्यामध्ये गेल्या वर्षी ज्या लोकांनी केरन टेक्नॉलॉजी वापरली त्या लोकांचा कांदा आज सडलेला नाही आणि चांगले रेट घेत आहेत. पण काही शेतकऱ्यांनी केरन टेक्नॉलॉजीचा अनुभव नाही घेतला, त्याच्यामुळं आपण नाही म्हणत तसं, पण बऱ्याचशा शेतकऱ्याचा लवकरात लवकर कांदा सडला आणि काहीचा कमी भावात विकणं पडला. पण पावसाळ्यातसुद्धा आपण हा टेक्नॉलॉजीचा अनुभव घेतला. खूप खूप धन्यवाद केरन टेक्नॉलॉजी.